हणबरवाडी विठ्ठल-रुक्मिणी मंदिर शुक्रवारी वास्तुशांती कलशारोहण सोहळा. विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन, परमात्माराज महाराजांची उपस्थिती. हणबरवाडी तालुका निपाणी येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरचा वास्तुशांती, श्री विठ्ठल रुक्मिणी, संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळा शुक्रवार तारीख बारा रोजी दुपारी एक वाजता परमपूज्य परमात्माराज महाराज, दत्त देवस्थान आडी, परमपूज्य श्री महेश आनंद महाराज, भक्ती योगाश्रम मठ हंचिनाळ, गुरु बाळासाहेब महाराज देहुकर, संत तुकाराम महाराजांचे विद्यमान अकरावे वंशज यांच्या हस्ते संपन्न होणार आहे, अशी माहिती मंदिर देवस्थानचे संस्थापक शिवाजी यादव यांनी दिली. मंगळवार तारीख नऊ रोजी सायंकाळी चार वाजता कोगनोळी येथील सद्गुरू श्री पूर्णानंद महाराज यांच्या मुरलीधर मंडपातून मूर्तींची सवाद्य मिरवणूक होणार आहे. शुक्रवार तारीख बारा रोजी सकाळी वास्तुशांती, मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळा, सायंकाळी चार ते पाच हरिपाठ, सायंकाळी सहा ते सात ह भ प सुरदास गायकवाड महाराज यांचे प्रवचन, रात्री नऊ ते अकरा गुरुवर्य बाळासाहेब महाराज देहुकर श्रीक्षेत्र पंढरपूर यांची कीर्तन, शनिवार तारीख तेरा रोजी सकाळी दहा वाजता कालची कीर्तन, दुपारी बारा वाजता महाप्रसाद असे धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. विठ्ठल रुक्मिणी मूर्ती दाते राजू टोपण पाटील, संत ज्ञानेश्वर महाराज व तुकाराम महाराज मूर्ती दाते सयाजी कदम, हणबरवाडी आदी मान्यवरांचा सत्कार होणार आहे. यावेळी व्यासपीठ चालक सुरदास गायकवाड महाराज, मार्गदर्शक पांडुरंग काजवे महाराज, नारायण घोसरवाडे, कीर्तन साथ रघुनाथ शिंदे, बाळू खोत, पकवास साथ गोपाळ शिंदे आदी करणार आहेत. तरी सर्व धार्मिक कार्यक्रमाचा लाभ पंचक्रोशीतील नागरिकांनी घेण्याचे आवाहन शिवाजी यादव यांनी केले आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.